Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मलाई कुल्फी बनवणार आहोत. शरीराला मनाला थंडावा देणारी अशी ही कुल्फी आपण आता इथे बनवायला घेऊया. त्यासाठी मी तुम्हाला लागणारे इथे साहित्य दाखवते. इथे मी अर्धा लिटर सायुक्त दूध घेतलेले, इथे मी सात काजू घेतलेले, सात बदाम घेतलेले, सहा सहा ते सात पिस्ता घेतलेले. त्यानंतर इथे अर्धी वाटी साखर घेतलेली, दोन चमचे इथे मिल्क पावडर घेतलेली, दोन चमचे इथे कस्टर्ड पावडर घेतलेली, इथे दहा बारा केशर काड्या घेतलेल्या, इथे एक चमचा भरून इलायचीची पावडर घेतलेली. असं हे सर्व साहित्य आपल्या कुल्फीला लागणार आहे. आता आपण इथे कुल्फी बनवायला घेऊया. इथे आपण कढई ठेवलेली गॅसवर, त्याच्यामध्ये दोन चमचे इथे पाणी टाकून घेतलेले. आपलं दूध कढईला लागू नये यासाठी जे आपलं दूध आहे ते इथे आता ओतून घेत आहोत. इथे मी साययुक्त दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं हे आटवून घ्यायचं आहे. अशी घरच्या घरी छान मस्त मलाई कुल्फी तुम्ही करून बघा, बाहेर जायची आपल्याला गरजही वाटणार नाही, इतकी आपली कुल्फी अशी घरी टेस्टी होते. तुम्ही नक्की बनवून बघा. हे दूध आपल्याला असं सतत ढवळत राहायचं की त्यामुळे आपलं दुधाला जी साय येईल ती त्यामध्ये मिक्स होईल. हे दूध आपलं असं छान थोडंसं आटेपर्यंत आपण जे मी तुम्हाला ड्रायफ्रूट दाखवले होते ते आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. त्याची जास्त बारीक पावडर करायची नाही किंवा जास्त जाडही नाही ठेवायची, आपण अशा आरडे भरडे इथे फिरवून घेणार आहोत. इथे मी एक चमचा भरून दूध काढून घेत आहे. इथे आपण काजू बदाम पिस्ता याची अशी जाड, जास्त बारीक नाही जास्त जाड नाही, अशी भरड करून घेतलेली आहे. अशी ही जी साय आलेली असते ही सतत अशी याच्यामध्ये मिक्स करायची. इथे आपलं दूध थोडं आटलेलं आहे, कमी झालं आहे. इथे जे आपण आता अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण आता ही जी कस्टर्ड पावडर दोन चमचे घेतली होती ती टाकून घेत आहोत आणि ती इथे छान आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्या पूर्ण अशी ह्या दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. इथे छान अशी मस्त मिक्स झालेली आहे. इथे दूध छान आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. साखर चांगली इथे विरघळून कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेली होती ती आपण इथे ॲड करून घेऊया.
आणि इथे छान मिक्स करून घ्यायचं. इथे लगेच मिल्क पावडर टाकून घेणार आहोत, केशरच्या काड्या पण टाकून घेणार आहोत, वेलची पावडर पण टाकून घ्यायची की जेणेकरून ह्याच्यामध्ये पूर्ण वेलची पावडरचा स्वाद उतरू शकतो. इथे असं मिक्स करायचं. इथे आपण जे ड्रायफ्रूट पावडर ही आपण इथे टाकून घ्यायची लगेच आणि ही छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे इथे छान असं सतत मिक्स करत राहायचं. हे आपलं घट्ट होईल. आता इथे बघू शकता तुम्ही, इथे छान असं आपलं मस्त घट्ट झालेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करूया आणि जरा एक दहा मिनिटांनी हे अजून थंड होईल. थंड झाल्यानंतर ते अजून घट्ट होतं. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे असं घट्ट. तुम्ही पण ह्या उन्हाळ्यामध्ये अशी कुल्फी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. आणि आता ही आपली छान घट्ट झाली आहे. आपण ही साच्यामध्ये टाकून एक सहा ते सात तास सेट करायला ठेवणार आहोत. आता आपण हे मिश्रण तयार झालेले आपण ह्या साच्यामध्ये ओतून घेऊया आणि सहा तास आपण हे फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. बऱ्याच जणांना अशी कुल्फी आईस्क्रीम खायला आवडते. आपण बाहेर जाऊन खातो, तर आपण बाहेर न जाण्याऐवजी अशी घरच्या घरी मस्त ड्रायफ्रूट केशरयुक्त कुल्फी बनवून बघा. खूप टेस्टी, खूप छान लागते. घरी बनवली की आपल्याला आनंदही वेगळा मिळतो, मुलांनाही आवडते. आणि ही माझी कुल्फी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशी तुम्ही आवर्जून ही कुल्फी बनवून बघा. मनाला शरीराला थंडावा देणारी अशी ही कुल्फी आहे. आता आपण ही पूर्ण भरून झालेली फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देत आहोत. आईस्क्रीम आपण काढून घेतलेली फ्रीजमधनं, ती पाण्यामध्ये ठेवलेली की ती साच्यामधनं पटकन निघेल. आणि इथे आपले आईस्क्रीम काढून घेत आहोत. इथे आपण गार्निशसाठी पिस्ता टाकून घेतलेला आहे. ही आपली ड्रायफ्रूट केशरयुक्त मलाई कुल्फी आवडली असेल तर लगेच लाईक करा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.